नमस्कार मंडळी, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत अशी परफेक्ट पद्धतीने अळूवडी बनवणार आहोत. अगदी परफेक्ट पद्धत आहे, अगदी टिप्ससोबत आज मी ही रेसिपी शेअर केलेली आहे. एकदा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. पावसाळ्यांच्या दिवसांमध्ये मस्त आपल्याला छान अशी फ्रेश आळूची पानं भेटतात. या पानांपासून आपण अगदी कुरकुरीत अळूवडी बनवणार आहोत. चला तर मग आपण आता रेसिपी बघूया. त्यासाठी फ्रेश अशी आळूची पानं घेतलेली आहेत, अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला या पानांच्या शिरा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. अगदी चाकूच्या साहाय्याने मस्त अशा मधून शिरा काढून घ्यायच्या. त्यानंतर लाटण्याने व्यवस्थित लाटून घ्यायचा. आतला भाग जरा देठ हे जाड असतं म्हणून अगदी प्रेस करून छान अशा मऊ होऊस तर लाटून घ्यायचा. पानं लाटण्याने लाटून मऊ करून घ्यायची. अशाच पद्धतीने आपल्याला सगळीच पानं लाटून घ्यायची आहेत. आतली देठं काढून घ्यायची. त्यानंतर अशा पद्धतीने चाकूने आतून सगळ्या शिरा काढून घ्यायच्या आणि लाटण्याने नरम होऊस तर लाटून घ्यायच्या. हे बघा, सगळी पानं मी व्यवस्थित लाटून घेतली. त्यानंतर आपण आता यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. त्यासाठी 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 5-6 हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि आपल्याला जाडसर अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. जराही पाणी न वापरता ही पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर पुढची प्रोसेस बघूया. एक बाउल घेतले, त्यामध्ये 2 मोठी वाटी बेसनपीठ घेतले. बेसनपीठ घेतल्यानंतर त्यामध्ये चवीपुरता मीठ घालायचे. त्यानंतर 1 मोठा चमचा तीळ घालायची. त्यानंतर 1 मोठा चमचा ओवा घालायचा. त्यानंतर यामध्ये आपण आता 1 छोटा चमचा जिरे टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची. त्यानंतर 1 चमचा आपल्याला यामध्ये धना पावडर घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचे आणि आपण जी हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली होती ती 1 मोठा चमचा टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आतून खरपूस व्हाव्यात म्हणून 1 पळी तेल टाकलेले आहे आणि एक अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून अगदी योग्य पद्धतीने मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. जास्त पातळ करायचे नाही, घट्टच ठेवायचे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा पिठी साखर टाकलेली आहे आणि अगदी मस्त असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर अळूचे एक पान घ्यायचे, पालथ्या बाजूने ठेवायचे, त्यावर आपल्याला थोडेसे मिश्रण टाकून घ्यायचे आहे आणि हाताने व्यवस्थित असं संपूर्ण पानाला एकसारखं लावून घ्यायचे आहे. व्यवस्थित एकसारखं लावून घ्यायचं. त्यानंतर दुसरे पान घ्यायचे आणि ह्या पानाच्या विरुद्ध दिशेने ते पान आपल्याला ठेवायचे आहे. हे पान ठेवल्यानंतर यावरही आपलं मिश्रण घालायचं आणि हाताने एकसारखं संपूर्ण पानाला व्यवस्थित लावून घ्यायचं.
हीच प्रोसेस आपल्याला 4 टाईम करायची आहे. मी माझे चारही पानं अशाच पद्धतीने विरुद्ध दिशेला लावून छान असे एकसारखं मिश्रण लावून तयार करून घेतले. अशाच पद्धतीने व्यवस्थित सगळ्या पानांना आपल्याला पालथे करून विरुद्ध दिशेला ठेवून सगळं मिश्रण व्यवस्थित असं हाताने लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही पानं अशी व्यवस्थित रोल करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त परफेक्ट असा गोल रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. वाटलं तर चिपकले नाही तर वरून थोडे पीठ लावायचे आणि व्यवस्थित पानं चिपकवून घ्यायची. त्यानंतर असेच आपल्याला सगळे रोल एकसारखं पीठ लावून विरुद्ध दिशेने पानं ठेवून असे व्यवस्थित एकसारखे रोल तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले व्यवस्थित रोल तयार झाले आहे. कढईमध्येच पाणी टाकून पाणी उकळायला ठेवले होते. पाणी उकळल्यानंतर त्यावर चाळण ठेवायची, तिला थोडेसे हाताने तेल लावून घ्यायचे आणि हे रोल आपल्याला यावर ठेवून घ्यायचे आहे. रोल मोकळे व्हावे नाहीत म्हणून मी वरून थोडेसे अजून आपलं हे मिश्रण लावून घेतलं. त्यानंतर मंद आचेवर आपल्याला अगदी 15 मिनटं आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असे वाफवले गेले आहेत. त्यानंतर आपल्याला या रोलच्या व्यवस्थित गोल अशा एकसारख्या आकाराच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी पटकनच झटपट अशी वडी कट होत आहे. अगदी परफेक्ट अशी आपली रोल वाफवले गेले होते. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. खायला पण मस्त चविष्ट झाल्या होत्या, कुरकुरीत झाल्या होत्या. सगळ्या वड्या आपण अशाच पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तेल तापवायला ठेवले होते. तेल कडक तापल्यानंतर त्यामध्ये या वड्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता वडी अगदी मस्त अशी खरपूस तळून घेतलेली आहे. मंद आचेवर खरपूस लालसर रंग येऊस्तर छान अशी कडक आळूची वडी तळून घ्यायची. बघू शकता खरपूस अशी लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. मस्त गॅसचा फ्लेम थोडा वाढवायचा आणि लालसर होऊस्तर आपल्याला संपूर्ण वड्या ह्याच प्रोसेसने छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. मस्त कुरकुरीत आणि अगदी परफेक्ट अशी आळूवडी झालेली होती. ही रेसिपी एकदा जर तुम्ही ट्राय केली तर नक्कीच पुन्हा पुन्हा बनवणार. अगदी परफेक्ट आळूवडी झाली होती, छान अशी कुरकुरीत पण झाली होती, सहजच तुटत होती. मस्त रेसिपी झाली होती. तुम्ही जर एकदा अशा पद्धतीने आळूवडीची रेसिपी बनवली तर घरातील सगळ्यांना तर आवडेलच, तुम्हीही स्वतः आवडीने खाणार. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये फ्रेश अशी आळूची पानं भेटतात, एकदा नक्कीच ट्राय करा. आजची रेसिपी आवडली तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.